नमस्कार मित्रांनो, न्यू जी के गुरु चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभागात दोनशे त्रेसष्ट जागांसाठी जी भरती निघाली आहे त्या भरतीविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, टोटल जागा आहेत दोनशे त्रेसष्ट. पदाचे नाव आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. शैक्षणिक पात्रता राहील स्थापत्य अभियांत्रिकी डिप्लोमा, डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग. वयाची अट राहील आठ मे दोन हजार अठरा रोजी अठरा ते अडतीस वर्ष, मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष सूट. नोकरीचे ठिकाण राहील संपूर्ण महाराष्ट्र. तसेच खुला प्रवर्गासाठी फी असेल चारशे पन्नास, मागासवर्गीयांसाठी दोनशे पन्नास. प्रवेशपत्र नऊ ते बावीस जूनपर्यंत भेटेल. परीक्षेची तारीख राहील तेवीस चोवीस जून दोन हजार अठरा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल सत्तावीस मे दोन हजार अठरा. तसेच मित्रांनो, ऑनलाईन अर्ज हे आठ मे दोन हजार अठरापासून सुरू होतील. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.